नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, एकट्या मंगळाने आणि मूळ नक्षत्राने अनेकांची लग्नाच्या मध्ये विघ्ने आणि अडचण्या निर्माण केलेल्या आहेत. लोकांमध्ये समजच इतका दृढ इतका झालेला आहे की मंगळ असणे म्हणजे अत्यंत धोकादायक, मूळ नक्षत्र असणे म्हणजे सुद्धा अत्यंत धोकादायक. आणि मेन जी पत्रिका बाहेर काढली जाते, रास नक्षत्र या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. या गोष्टी बघितल्या जातात लग्न ज्यावेळी ठरवायचं असतं त्यावेळेला. प्रश्न असा होतो, मुलीच्या कुंडलीमध्ये मंगळ असेल तर नको बाई, मुलाच्या कुंडलीमध्ये मंगळ असेल तर नको, कशाला करायचा, मूळ नक्षत्र आहे मुलाचं किंवा मुलीचं, कशाला आपल्या घरात घ्यायचं. असेच गैरसमज भरपूर समाजामध्ये पसरलेले आहेत. परंतु ह्याच्या अगोदर हा विचार केला पाहिजे की खरोखरच मंगळ कुंडलीमध्ये आहे का, नाहीतर मंगळाचा इतका बाऊ केला जातो की ज्योतिष लोकांना सोडूनच द्या. परंतु ज्यांना एवढंच नॉलेज आहे की मंगळ आहे किंवा नाही एवढंच बघायचं, आणि अशा मुलाच्या आईवडिलांना किंवा मुलीच्या आईवडिलांना रात्र रात्रभर झोप लागत नाही. मंगळ आहे काय करायचं, मुलीचं लग्न मुलाचं लग्न कसं होणार, मंगळ आहे की नाही. एक बेसिक एवढंच ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा लोकांना माहिती असतं की जर हा मंगळ 12, 1, 4, 7 आणि 8 या स्थानी जर कुंडलीमध्ये असेल की मंगळ आहे म्हणून ठोकून सांगितलं जातं. आणि अल्पज्ञानी जे ज्योतिषी सुद्धा असतात आणि जे आपले जातक सुद्धा असतात त्यांच्या सुद्धा डोक्यामध्ये ही गोष्ट बसती की कुंडलीमध्ये मंगळ आहे, आता आपलं कसं होणार, मुलाचं किंवा मुलीचं कसं होणार. आणि या कारणासाठी अनेक स्थळं नाकारली जातात. अगदी मुलाचे 35 वय, मुलीचं 30 वय जरी आलं तरी सुद्धा मूळ नक्षत्र आहे आणि मंगळ आहे म्हणून स्थळं नाकारली जातात. तर खरोखरच मंगळ कुंडलीमध्ये आहे का हा सुद्धा अभ्यास करावा लागतो. त्याच्या पुढे जाऊन बघावं लागतं कोणत्या ग्रहाची दृष्टी त्याच्यावरती आहे का, तो मंगळ कोणत्या राशीमध्ये आहे, या सुद्धा गोष्टींचा अभ्यास करावा लागतो आणि मगच ठरवावं लागतं की कुंडलीमध्ये मंगळ आहे किंवा नाही. बघूया, तर या ठिकाणी मांडलेले आहेत मी मंगळ या स्थानामध्ये जर मंगळ असेल, नो डाऊट अशा पद्धतीनं बघितलं जातं. दुसरी गोष्ट बघितली पाहिजे, ही फक्त प्रायमरी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट काय बघितली पाहिजे, कोणत्या राशीमध्ये मंगळ आहे.
हा मंगळ जो दिलेला आहे हा कोणत्या राशीमध्ये आहे? जर तो कर्क राशीमध्ये असेल, जर तो कन्या राशीमध्ये असेल, जर तो मिथुन राशीमध्ये असेल, म्हणजे काय 6 अंकामध्ये असेल, 3 अंकामध्ये असेल किंवा 4 अंकामध्ये असेल, म्हणजे नीच राशीचा असेल, तर मंगळाचा दोष या ठिकाणी मानला जात नाही. मंगळाचा दोष सौम्य होतो. या गोष्टी किती लोकांना माहिती आहेत? काहीच माहिती नाही. त्यामुळे काय होतं, अज्ञानाने फार त्रास होतो आणि मानसिक त्रास होतो, मुलांना पण होतो, आई वडिलांना सुद्धा होतो. त्यामुळे पूर्ण माहिती घेऊनच या गोष्टीकडे वळलं पाहिजे. कोणत्या राशीमध्ये आहे हा एक बघावा लागतो. त्यानंतर भावचलित कुंडली, भावचलित कुंडली यामध्ये आपण भाव बघत असतो, बरोबर आहे. म्हणजे 12व्या भावामध्ये मंगळ आहे, पहिल्या भावामध्ये मंगळ आहे, चतुर्थ भावामध्ये मंगळ आहे. तर भावचलित कुंडली हा एक भाग असा असतो. समजा मेष लग्न आहे आणि मेष लग्न जर 29 अंशावरती आहे, उदाहरणार्थ बघूया आपण, आणि मंगळ जर कुंडलीमध्ये या ठिकाणी मंगळ मीन राशीमध्ये आहे, बरोबर आहे, मंगळ मीन राशीमध्ये आहे आणि तो उदाहरणार्थ आपण बघूया की 5 अंशावरती आहे. इथं मेष रास मंगळ जर या ठिकाणी 29 अंशावरती आहे तर अशा वेळेला हा मंगळ 1 अंश मागं सरकला जातो, म्हणजे 12 स्थानामध्ये येण्याच्या ऐवजी तो 11व्या स्थानामध्ये येतो भावचलित कुंडलीमध्ये. अशा पद्धतीने असा हा मंगळ आहे का? तसंच चतुर्थ स्थानाचं सुद्धा होतो. चतुर्थ स्थानामध्ये जर अगदी बॉर्डरला जर लग्न असेल अशा वेळेला हा चतुर्थ स्थानाचा मंगळ तिसऱ्या स्थानामध्ये येऊ शकतो. तसंच सप्तम स्थानाचा मंगळ सुद्धा सहाव्या स्थानामध्ये येऊ शकतो. अशा वेळेला ती कुंडली मंगळाची आहे असं आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे मंगळ कोणत्या राशीमध्ये आहे, त्यानंतर भावचलित कुंडलीमध्ये मंगळ कोणत्या राशीमध्ये येतो, आणि तिसरी गोष्ट म्हणजे मंगळावरती दृष्टी कोणाची आहे. मंगळावरती जर गुरुची दृष्टी असेल, शुभग्रहाची दृष्टी असेल तर मंगळाचा दोष निघून जातो. शिवाय मंगळाबरोबर जर शनी असेल, शनीची सुद्धा जर दृष्टी मंगळावरती असेल तर शनी हा तर मंगळ हा निर्बली होतो. हे माहितीच नसतं. आणि काय केलं जातं की समजा स्थळ पसंत नसेल, काही अडचण असेल स्थळामध्ये मुलाच्या किंवा मुलीमध्ये, तर हा दोष पत्रिकेवरती देऊन मंगळावरती देऊन मोकळे होतात बरेच जण. म्हणजे स्थळ नाकारण्याचं एक कारण कुंडली, मंगळ, हा एक कारण बनून गेलेला आहे. आणि ह्यासाठीच जवळजवळ आता 35 मुलाची वय, 40 सुद्धा मुलांची वय झालेली आहेत, अजूनही लग्न होत नाहीत. अशा लोकांना माझी एक विनंती आहे की जास्त कुंडलीच्या नादाला न लागता लग्न होणं हे महत्वाचं आहे. जेव्हा मुलाचं वय 35 पर्यंत क्रॉस होतं त्यावेळेला कुंडली बघणं बंद करून टाका आणि फक्त गुण बघा आणि लग्न करून मोकळे व्हा. मंगळ, नाडी या सगळ्या जर गोष्टी बघत बसला तर मुलांची मुलींची लग्न होणं अडचण होऊन जाईल. आणखीन एक मूळ नक्षत्राचा एक बाऊ केला जातो. मूळ नक्षत्र असेल, एवढं पहिलं चरण असेल, दुसरं चरण असेल, तिसरं चरण असेल, म्हणजे सासू सुनेला, सासऱ्याला अशा पद्धतीने, सॉरी, सासू सासऱ्याला अनिष्ट असं धरलं जातं. ह्याच्यामध्ये काही अंशी ते बरोबर सुद्धा आहे, पण खरोखरच कुंडली अंशात्मक काढून मूळ नक्षत्र आहे का या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. त्याचबरोबर जर चंद्रावरती म्हणजे चंद्र राशी धनुरास असते मूळ नक्षत्र असेल तर त्याच्यावर गुरुची दृष्टी आहे का, शुभग्रहाची दृष्टी आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण शेवटपर्यंत म्हणजे निर्णय घेऊ शकतो. यासाठी सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि जास्त 35 वय, मुलीचं 30 वय यापर्यंत पोहोचला जर असाल तर जास्त कुंडलीच्या नादाला न लागता फक्त गुण बघा आणि लग्न करून मोकळे व्हा. पुढे अडथळे येणार आहेत असं जर कोणी सांगितलं असेल म्हणून लग्न न करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. तर मंगळाची भीती मला तरी वाटतंय की डोक्यातून बऱ्याच पालकांनी काढून टाकावी आणि तरी जरी निघत नसेल तरी सुद्धा आम्ही ती तुमच्या डोक्यातून काढून टाकू, कारण व्यवस्थित कुंडली बघून, व्यवस्थित प्रश्न तुमची जन्मवेळ जन्म तारीख बघून खरोखरच मुलाला किंवा मुलीला मंगळ आहे किंवा नाही हे आपण बघून सांगू शकतो आणि डोक्यातून भीतीही निघून जायला सुद्धा तुम्हाला मदत होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब सुद्धा करा आणि तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता व्हॉट्सअप नंबरवरती 9822119472. नमस्कार.